नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्य दिवस मौजे काझड संसर या ठिकाणी एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं एक लाख अकरा हजाराचं मैदान संपन्न होणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह लॉट रात्री जाहीर झालेले आहेत. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही टॉपच्या नंदीचे, नामांकित नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. चला तर सुरुवात करूया. मित्रांनो, गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनमध्ये अमित शेठ ढोरे फुरसुंगी यांचा शंभू किंवा वादळ आपल्याला सेमी गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनमध्ये विराट आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनमध्ये वेगाचा शेवट सर्जा अभिजित भैया पवार फलटण यांचा वेगा शेवट सर्जा गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पाळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सातमध्ये सोन्या आणि हिराची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सातमध्ये. गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक तीनमध्ये खंडसकाळ्यांचा बारा बाळ्याबाई आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक पाचमध्ये. गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारमध्ये जीवन डायव्हर निनाम यांचा सुंदर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक आठमध्ये बाजी आणि रुद्र आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सातमध्ये साखरवाडीकरांचा बावरे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक आठमध्ये मोन्या आणि मोन्या आणि सुंदरची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक चारमध्ये हिरा आणि पैलवानची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक एकमध्ये शाकीरभाई जाकीरबाई यांची आता नवीनच विक्री झालेली राजा आपल्याला गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक एकमध्ये शाकीरभाई यांचा राजा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक सात सहामध्ये तास क्रमांक सातमध्ये शेवाळ्याबांचा पाखरे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. आबांच्या पाखरेच्या नावानं दोन चिठ्ठ्या आहेत मित्रांनो. गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सातमध्ये एक आणि गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक आठमध्ये एक अशा दोन चिठ्ठ्या आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, कर्जतकरांचा बलमा गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये आपल्याला कर्जतकरांचा बलमा पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक तीनमध्ये चित्र्या चित्र्या आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक तीनमध्ये निमगावकरांचा पाखरे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक सहामध्ये ज्या बैलानं श्रीनाथ केसरी मैदानामध्ये थारचा मान मिळवला असा रुद्रा आपल्याला गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक सहामध्ये आपल्याला रुद्रा पाळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक चारमध्ये संघर्ष योद्धा बुलेट आपल्याला गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक चारमध्ये पाळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक चारमध्ये वांगीचा बब्या आपल्याला पाळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे यांचा अर्जुन आपल्याला गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये आपल्याला पाळताना पाहायला मिळेल अर्जुन मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये सुंदर बॉसच्या नावाने चिठ्ठी आहे. तर मित्रांनो, आपल्याला सुंदर किंवा वजीर आज पाळताना पाहायला मिळू शकतो, पण शक्यतो आज व सुंदरच आपल्याला पाळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर आता राहिला प्रश्न आपल्या लाडक्या आवडत्या महाराष्ट्राचा लाडका बकासूर. मित्रांनो, या मैदानात बकासूरच्या नावाने चिठ्ठी खूप लेट निघालेली आहे. तर नक्की कोणत्या गटात चिठ्ठी निघालेली आहे? तर मित्रांनो, आज आपला लाडका बकासूर नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या नावाने चिठ्ठी गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये आपला लाडका बकासूर आज चांगल्या आणि टॉपच्या पैऱ्यामध्ये नवीन चेहऱ्यासोबत पाळताना पाहायला मिळू शकतो मित्रांनो. त्या नाही चव्वेचाळीसमध्ये नाही पळालं तर मित्रांनो पैरेकराच्या नावाने देखील आपल्याला बकासूर आधी या मैदानात पळताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हे आहेत काही टॉपच्या नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.